किती आहेत?
बत्तीस.
बरं. तुम्ही आता सात दिवस आहात. बाकी लातूरून कुठल्या कॉलेजची मुलं आलेत?
लातूरून जयक्रांती आणि दयानंद कॉलेज.
हां, बरं. आज सकाळच्या सत्रामध्ये दयानंद घोडेवार काय बोलले?
अ, संविधानाविषयी, संविधानामध्ये अ, म्हणजे मूलभूत हक्क, त्या मूलभूत हक्काचा जर हनन झाला असेल तर त्याच्याबद्दल आपण कुठं याचिका करायची व आपल्याला म्हणजे मू मूलभूत हक्कांसोबत म्हणजे कर्तव्य पण दिलेले आहेत मूलभूत, ते आपण कसे पार पाडायचे याच्याबद्दल.
हं. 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 बरं. अजून काय सांगितलं? किती वेळ बोलले सर?
अ, सर अर्धा एक तास.
बरं. म्हणजे तुम्हाला काय समजलं मग? काय करणार तुम्ही तुमच्या मूलभूत हक्काचं उल्लंघन झालं तर?
तर आपण अ, न्यायालयामध्ये याचिका दाखल करायचं
हं.
व त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल <clears throat> अ, कोर्टात न्याय मागायचा.
बरं. संविधानाबद्दल काय वाटलं तुम्हाला मग?
अं,
संविधानाविषयी तुझा आहे का विषय? राज्यशास्त्र आहे तुझं?
अं, नाही ना सर, थोडीफार माहिती
हो आहे.
आहे. मग काय वाटतं तुम्हाला, संविधानाचा अभ्यास प्रत्येकाला कंपल्सरी केला पाहिजे का काही माहिती नसेल तरी चालते?
हो सर, मला वाटतं की अ, संविधानाचा जसं राशी भविष्य टी व्हीवर रोज दाखवतात, तसंच संविधानाचं पण तुम्ही दाखवत जावा.
कमत.
म्हणजे तुम्हाला तुमचे अधिकार, तर संविधानाबद्दल तुम म्हणजे तुमच्यासाठी काय काय म्हणतात, संविधानामध्ये तरतूद लिहून ठेवले, तुम्हाला ते कळत.
हं.
जसं म्हणजे लेडीज म्हणजे मुलं पण उपवास ते धरतात, तसंच तुम्ही <clears throat> ते जसं तुम्ही म्हणजे धर्माचं ज्ञान घ्या तसं नाही, पण त्याच्यासोबत तुम्ही त्याचा पण अभ्यास करा. कारण की तुमच्यावर जर काही म्हणजे अन्याय ते झाला तर ते तुम्हाला कामाला येईल.
बरं, असं सांगितलं का? बरं. मग काय वाटतं तुम्हाला एकंदरीत ह्या महाविद्यालयाच्या कॅम्पसबद्दल?
अ, <clears throat> या याच्यामुळं म्हणजे <clears throat> विद्यार्थ्यामध्ये एकतेचं एकतेचं गुण निर्माण होईल
हं.
व
आणि इथं वेगवेगळ्या जिल्ह्यातनं विद्यार्थी आलेत ना, मग त्यांच्याशी आमचा संपर्क हा झाले.
मग तुमच्या सगळ्यांच्या ओळखी झाल्यात? ग्राउंडवर काही खेळ खेळता?
हा, काल घेतले दोन चार खेळ, आज पण घेणार.
हो खेळ.
बरं. मग तुम्ही ह्या सगळ्या व्याख्यानाचे नोट्स वगैरे काढता?
हा.
हो.
हां.
का
मग राष्ट्रासमोर काय समस्या आहेत असं तुम्हाला वाटतंय?
अ,
सर, हेच जसं की प्लॅस्टिकबद्दल सांगितले त्यांनी, प्लॅस्टिक मुक्त करायलाच पाहिजे आणि त्याच्याबद्दल N S S मार्फत काही रॅली वगैरे, काही पोस्टर रॅली वगैरे काढायला पाहिजे असं मत आहे.
बरं, तुझं काय मत आहे? कुठली समस्या तुला महत्त्वाची वाटते?
अ, <clears throat> धर्माबद्दल सर.
हं, काय धर्माबद्दल?
की धर्मामुळं म्हणजे अ, देशात राजकारण वा राजकारण चालतंय.
हं.
त्याच्यामुळं काय म्हणतात अ, देश एका वेगळ्याच मार्गाला लागलेला आहे.
हं. काय कोणत्या मार्गाला लागला? काय काय सांग ना, काय उदाहरण सांगलं तर लक्षात येईल ना.
जसं की म्हणजे मतदान ते अ, धर्माच्या आधारावर मागितलं जातं.
हं. हं.
म्हणजे हा त्या धर्माचा आहे, त्याला इथं एंट्री नाही, असं भेदभाव होऊ नये म्हणून अ, धर्माबद्दलही काय.
कुठं झालाय का भेदभाव असं?
अ, काय नाही सर.
तुला असं प्रॉपरली सांगावं लागेल ना की इथं धर्म हे झाला आहे किंवा प्रयागराजच्या ठिकाणी खूप गर्दी जमलेली आहे, ती कशामुळे जमली, ती काय वैज्ञानिक आहे का, खरंच तिथं गेलेला माणूस हा स्वर्गात जातो का, काय वाटते तुम्हाला तिथली गर्दी?
हां. हं, ते स- सर, ती सर्व एक अफवा आहे.
हां
तेच ते फक्त माणसांना केंद्रित करण्यासाठी प्रयागराजचं काढलेलं आहे असं माझं मत आहे. आणि तिथं जाऊन काही पाप वगैरे धुतलं जात नाही, कारण की उलट माणसांचे प्राण चालले आहेत तिथं.
हां, त्याच्यामुळं भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्यामध्ये एक कर्तव्य आहे अकरापैकी, त्याच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करा असं म्हणते. तुम्ही कुठल्याही धर्माच्या गोष्टीची चिकित्सा करायला शिका म्हणते, मग तुम्ही ती केली पाहिजे. तिथलं पाणी एवढी लोकं गेल्यामुळं घाण झालेलं आहे, पण लोक काय करतात, ते एकशे चौवेचाळीस वर्षानंतर आलंय, तिथं जाऊन डुबकी मारल्यानंतर स्वर्ग मिळते म्हणून ती जातात.
हा. हा हा जातात.
तर या गोष्टी रोखल्या पाहिजेत का नाही?
हा, रोखल्या पाहिजेत.
रोखल्या पाहिजेत. हां,
आता परत एक दोन वर्षांनी नाशिकमध्ये पण आहे म्हणलंय, तर ते पण रोखलं ज- जायला पाहिजे असं आमचं NSS मार्फत सर्वांचं मत आहे.
ठीक आहे, ओके, thank you.